नमस्कार, मी समीर माडगुत. भटकंती विथ समीरमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण चाललोय गणरायाच्या आगमनाच्या आतुरतेने वाट ज्याची पाहत होतो तो दिवस आज उजाडला आहे आणि आपण आपलं चाललोय मूळ गावी. आणि आता आपण पाहणार आहोत मूळ गावी गेल्यानंतर की गणेशाची पूजा कशी होणार आहे, गणपती कसा आणला जातो हे आपण सर्व पाहणार आहोत. तर चला जाऊ गणराजाची पूजन करायला. आपण चाललोय बघा ही कशी निसर्ग आपल्याला सुंदर वाटतोय ते. आपण एका झाडीतून चाललोय किंवा गुफेतून चाललोय वनराईच्या, असाच आपल्याला आभास निर्माण होतोय. आणि आता आपण कट्ट्यावरती पोहोचणार आहोत. कोकण म्हटलं की निसर्ग, निसर्ग म्हटलं की कोकण. तर पावसाळी पर्यटनासाठी जरी आपण येत असाल तरी हे सुंदर असं ठिकाण आहे कोकण. हा सुंदर असं की नाही निसर्गाचं हिरवेगारपणा आपल्याला दिसून येतोय, दिसतोय, दिसून येत नाही, दिसतोच आहे आपल्याला सुंदर असं. आणि एवढी घनदाट हिरवळ आपल्याला दिसते सुंदर अशी. तर या कोकणामध्ये फिरायला पावसात पण निसर्ग बघण्यासाठी आपण येऊ शकता. की समुद्रच पाहिजे कोकणात पाहण्यासाठी याची गरज नाही आहे. आपण पावसाळी पर्यटनासाठी पण येऊ शकता आपण. बघा इथे कसं हिरवंगार असं सगळं दिसतंय आपणाला. या साईडला पण बघितलं तरी हिरवंगार, समोर बघितलं, कुठेही बघितलं तरी तुम्हाला हिरवेगारच असं दिसणार. बघा सुंदर असं वातावरण आहे, भक्तिमय वातावरण निर्माण झालेलं आहे. ही कट्टा बाजारपेठ आहे. आता आपण कट्टा बाजारपेठमध्ये आलेलो आहोत. इथनं आपलं घर आता फक्त 15 मिनिटावरती आहे आणि गणराज आपल्या घरी चालले. बघा ही कट्टा बाजारपेठ आहे, सुंदर अशी गणेश मूर्ती आहे. आणि आपण आता चाललोय कट्टा बाजारपेठेमधून. ही कट्टा बाजारपेठ आहे. गणराज घेऊन चाललेत घरी आपल्या. आज प्राणप्रतिष्ठापना होणार आहे गणरायाची. आज त्या मानाने कट्टा बाजारपेठेत गर्दी दिसत नाही, कारण काल खरेदी झाल्यामुळे आज सगळे लगबग आहे ती गणराज पूजन करण्याची, त्यामुळे बाजारपेठेत गर्दी दिसून येत नाही आहे.
कट हो. गावात अशी एक मस्तपैकी एक एन्जॉयचं वातावरण असतं. गणपती घेऊन चाललेत, आपापल्या घरी घेऊन चाललेत. सगळं लहानापासून मोठ्यांपर्यंत मुलं बघा कशी चालली आहेत ती गणपती घेऊन. एक मजा आणि आनंद असतो. आता आपण वराड गावात एंटर केलेलं आहे. हे आता वराड गावातलं देऊळवाडा म्हणून आहे. हे फेमस वराडचा चिवडा, वराडचा चिवडा जो म्हणतो आपण, तो फेमस वराडचा चिवडा यांचं दुकान. आणि हे देऊळवाडा हा वराड गावातला एक मध्य भाग आहे. आणि आता आपण चाललोय आपल्या घराकडे. हे आमची ग्रामदैवत वेताळ हे मंदिर आहे. आपण येताना आपण पाहूच की आतून मंदिर कसं आहे. आता तुम्हाला मी बाहेरनं दाखवतोय, नंतर मी तुम्हाला दाखवेन आतून सुद्धा दाखवेन मंदिर कसं आहे ते. हा परिसर आहे मंदिराचा, हिरवगार असं निसर्ग आणि या निसर्गातून आपण चाललोय. हा वेडी वाकडी वळणं पण आहेत आणि हा निसर्ग बघा हिरवागार सुंदर असा. हे आता मित्र आले आहेत गावातले, काही गावातले मित्र आपल्या मुंबईच्या मित्रांना भेटतायत, आनंद त्यांना वाटतोय. तसं वातावरण आहे, शेत कसं मस्त झालेलं आहे. आता माझी पत्नी सौमीरा एक गाणं म्हणणार आहे.
इन्स्पायर होऊन थोडंफार व्हिडिओ करायचा प्रयत्न करते. हे बघा, आता आपण चाललोय आपल्या घरी. करण, ए करण, हात दाखव ना. हा मस्त. हा बघा, हा चाललाय सामान घेऊन आणि येत आहेत मागणं. हे बघा सगळी कशी चालतायत ती. हे बघा गाडी बघा कुठे लावली आहे ती, रस्ता कुठे आहे आणि आपण कुठे चाललोय. आपण डोंगर चढायचा आहे आता, थांबू शकत नाही म्हणतोय तो. हे बघा, अशा ठिकाणी आम्ही राहतोय आणि तुम्हाला दाखवतोय. एन्जॉय करा तुम्ही पण, आम्ही पण आता एन्जॉय करतोय. हे बघा, बघा किती उंचावरती आपलं घर आहे ते. हे बघा, निसर्गाच्या सानिध्यात आपलं घर आहे. ते कोणत्याही प्रकारचं साधन नाही आहे यायला, चालतच यावं लागते आपल्याला. आता आपल्या घरातील इथे गणपती न्यायला आलेले आहेत. ही गणपतीची शाळा आहे आणि गणपतीच्या शाळेत आपण आलेलो आहे. हे बघा, ही गणपतीची शाळा आहे.
तर मी असे.
गणराज आहे. आणि आता आपण गणेश चित्र शाळेमध्ये आलेलो आहोत. आणि हा गणराज आपला आता डोकीवरनं घेऊन जाणार आहे. बघा, तुम्हाला आता थोड्या वेळाने कळेल आपण कसा त्याला आपल्या घरी घेऊन जाणार आहोत.
घर आहे. हे बघा, हे आपलं घर आहे आणि आता आपण येणार आहोत. हे गणपती बाप्पा घेऊन येत आहेत, बघा कसा घेऊन येत आहेत तो. पारंपरिक पद्धतीने गणपती आणला जातो. कोणतेही साधन इथे नाही आहे, सायकल नाही, मोटरसायकल नाही, हातगाडी नाही, हातानेच आणावा लागतो. हे आता माझे बंधू आणि माझा पुतण्या हे आणत आहेत गणराज. एकदम सावकाश सावकाश आणतायत, कारण पाऊस पडल्यामुळे वाट पण निसरडी झालेली आहे.
ह्यांना हवाळे काढले, हो म्हणजे गोलंदाज म्हणता, हवाळे घातले त्यांना, यांना हवाळे घातले ना.
असं असं पुढे करा तुम्ही, ह्या बाजूला या.
कोण कुठे?
तुम्ही ह्या बाजूला या.
अरे हडे तोंड येतलं बघ.
तोंड माझ्या.
खाली
हे बघा, आता
नाही नाही, खाली करू नका, जरा उंच.
हो,
गणरायाचे आगमन झालेलं आहे.
कोणतरी काढा ना वरचा.
दोन्ही पाय घाल.
थांब थांब थांब.
गोलंदाज जमले आता.
हा गणराज आहे.
लाव गणपतीक लाव पाया.
बाप्पा आमचा घरी आता विराजमान होणार आहे. त्याचं स्वागत करतायत आमच्या वहिनी.
उदबत्त्या लावून ये. अबीर लावून उदबत्त्या घेऊन ये. ह्या लाव तसा असा बोट लाव. त्यांच्या डोक्यान घाला.
गणपती बाप्पा मोरया.
हा, हैसर.
आणलेला आहे, आपल्या दारी आलेला आहे गणराज.
चप्पल आणून जावा.
तेच गणपती चालले आहेत. हे बघा कसे डोकीवरनं गणपती घेऊन चालले आहेत ते. गणपती बाप्पा. हे वरती आमचं अजून एक घर आहे रिलेटिव्हचं, तिथे चाललाय हा गणराज. सुवास हे प्रसाद वाटतायत गणपती आणल्याबद्दल हे. आणि ह्या त्यांच्या सौभाग्यवती आहेत, या मुंबईवरनं आल्या आहेत, यांनी सगळी तयारी केलेली आहे. बघा कशी तयारी करतायत त्या महिला वर्ग. राज आपल्या विराजमान होणार आहे.
उचला आता वरती.
हे बघा, हे गणराज आसनावरती विराजमान होत आहेत. थोड्याच वेळात विधिवत पूजा होईल.
आता उतरून
आता हे आता गणराज विराजमान झालेले आहेत आपल्या आसनावरती. आता हे 7 दिवस आपण विधिवत यांची पूजा करणार आहोत.
अजून होयो.
सगळं व्यवस्थित असं आसनावरती सज्ज झालेला आहे हा गणराज. थोड्याच वेळात विधिवत पूजा होईल याची, ती पण आपण आता ही अशी गडबड चालू आहे सगळ्यांची आणि आता या रांगोळी घालतायत पाटावरती.
रेवा, माझा पण जरा शॉर्ट घे. रांगोळी घालत नाही मला. नाही घाल कसं.
बघा आता कशा आपल्या घरातल्या मुली रांगोळी घालतायत, सुंदर अशी रांगोळी घालतायत गणपतीच्या समोर, आपल्या बाप्पाच्या समोर रांगोळी घालतायत आणि सुंदर अशी रांगोळी घालण्याचा प्रयत्न करतायत. मला वाटतं ह्या पहिल्यांदाच घालतायत रांगोळी, त्याच्यामुळे आपण प्रयत्न म्हणतोय ह्याला.
हे बघ, हे पण बनवलं.
बघा मस्त अशी रांगोळी घालतायत त्या. आता गणपती बाप्पाला सजवण्याचं काम चालू आहे. बघा मस्तपैकी असा गणपतीला सजवतायत. कानात बाली घातलेली आहे, हार घातलेला आहे आणि हे सगळे बघा कसे आता गणपती पाहतायत.
अजून एक होता ना हार?
अजून आहे हो.
हा आता सोन्याचा हार घातलेला आहे.
खालीपर्यंत येऊ.
ते ह्याच्यामुळे तर हे होत
सोनं महाग झालेलं असलं तरी आम्ही बाप्पाला हार घातलेला आहे
आम्ही घातलेलं आहे. म्हणजे बाप्पा आम्हाला नंतर देणार.
आणि बाप्पा आम्हाला भरभरून देईल असं म्हणतायत आणि बाप्पा हा देतोच अशी आम्हाला कोकणवासियांना तरी आस्था आहे बाप्पा बरोबर.
आम्हाला नाही दिलं तरी चालेल.
कानातलं मोठं.
आई एवढ्यात कशाला पापड?
इथून घे बाबा, तिथून उभे आहेत ना, तिथून घे.
विषय
हे कट करू नको.
नाही.
समजलं कसं तो?
मोदक करतायत बघा, गणपतीच्यासाठी मोदक करण्याची.
आणि खूप आम्हाला अगदी मनापासून आनंद, असाच आनंद आमचा शेवटपर्यंत राहो अशी मी गणपतीला प्रार्थना करतो.
अरे पण तू मुंबईत राहतोस बरोबर ना? मग तू गावा गेलो कसं आणि तू कशी काय तयारी केलंस या गणपतीची?
हो. ह्या गणपतीक आम्ही आता अष्टमीपासून आमची धावपळ सुरू झाली.
अष्टमीला आलो, गोकुळकाला वगैरे केला. तिथून आमच्या घरामध्ये सगळं झाडलोट करणे, काय करणे, स्टाईल लावल्या श्रीकृष्णाच्या. तिथून मातीला परत मी पॉलिश केलं सगळं, दाराला वगैरे सगळं झाडलोट करून आमची अष्टमीपासूनच खरी धावपळ होते.
सुरुवात झाली.
गणपतीला सुरुवातच केली आणि आम्हाला उत्साह वाटतो. कोकणात यायचं म्हणजे आम्हाला अगदी आनंदी आनंद वाटतो. सगळं खेळीमेळीचं वातावरण. आमचे भाऊ येतात मालवणवरून, त्यांच्याशी आमचा चांगले अगदी आम्ही एकमेकाच्या विचाराने राहतो आणि अगदी आम्ही आनंदात गणपती पार पाडतो.
मला हेच सांगायचं आहे की कोकणात गणेश उत्सव आणि हे एक अतूट नातं आहे की मुंबईवरनं चाकरमानी असो, भाविक असो किंवा कोणी असो दे, की तो गणपती आणि शिमगोत्सवाला येणार म्हणजे येणार.
येणार.
आपण गेल्या ब्लॉकमध्ये पण हेच सांगितलं होतं की गणपती म्हणजे कोकणातला एक आधारस्थान आहे. त्याच्यामुळे कोकणात गणपती म्हटल्यानंतर कुठेही असू दे, तो गणपतीला येणार म्हणजे येणारच.
येणार येणारच. बरोबर.
भैरवाप्रमाणे वेताळ हाही शिवपरिवारातील ग्रामदेव आहे. त्याला भूत, प्रेत, पिशाचाचा अधिपती मानले जाते. त्याचे वर्णन ब्रह्मांडपुराण व मत्स्यपुराणातही केलेले आहे. आता आपण पाहतोय तो वराडचा आमचं ग्रामदैवत श्री वेताळ. भूतनाथ, आग्या वेताळ, ज्वाला वेताळ, प्रलय वेताळ अशाही नावाने वेताळ ओळखला जातो. पण हा आपला जो वराडचा वेताळ आहे तो श्रीदेव वेताळ म्हणून ओळखला जातो आणि आमची ती ग्रामदैवत आहे. भरपूर पाऊस असल्यामुळे आपण बाकीचं काही संध्याकाळनंतरचं दाखवता आलेलं नाही आहे. तर भटकंती विथ समीरमध्ये हा ब्लॉग आपण इथे संपवत आहे.
तुमच्याकडे काय आहे बाबा? झोपलेलो गणपती आहे. कान मेला तर दिसत नाही त्या गणपती.
माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.